रबाळे येथे आयोजित करण्यात आलेल्या मातोश्री अनुसया संभाजी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून विविध दाखले वाटप करण्यात आले होते. शिबिरीला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरीचे आयोजन माजी महापौर Sudhakar Sonawane आणि माजी नगरसेविका गौतमी सोनवणे यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. या शिबिरीमध्ये गोरगरीब व गरजू नागरिकांना उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला अशा आवश्यक कागदपत्रांची सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली. यामुळे नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेणे सोपे होणार असून त्यांचे अनेक प्रश्न सुटणार आहेत. शासनाच्या योजनांचा लाभ गरिबांपर्यंत पोहोचावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. अनेक नागरिकांना आर्थिक व प्रशासकीय अडचणीमुळे दाखले मिळवण्यात अडचण येतात. ही शिबिर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका गौतमी सोनवणे यांनी सांगितले की गरजूंना त्यांच्या हक्काचा दाखला मिळावा म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे गरजूंना शासनाच्या योजनांचा खऱ्या अर्थाने लाभ होणार आहे.
आज शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी आम्ही मातोश्री अनुसया संभाजी सोनवणे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने उत्पन्नाचा दाखला व डोमेसाईल सर्टिफिकेट असं दोन दाखले वाटप करणार आहोत. याचं कारण असं आहे की आताच नुकत्याच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि मुलांना ऍडमिशनसाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत ते पुरवण्याचं आणि ते त्यांना मदत करण्यासाठी हा आपण आजचा कॅम्प आयोजित केलेला आहे.
या कॅम्प म्हणजे हे दाखले काढण्यासाठी नागरिकांना दुसऱ्या ठिकाणी सेतू वगैरे अशा केंद्रांची मदत घ्यावी लागते, परंतु आज ह्या ठिकाणी हे उपलब्ध करून दिल्यामुळे नागरिकांना याचा किती फायदा?
ही कष्टकऱ्यांची वस्ती आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 450 मुलं यावर्षी दहावी पास झालेले आहेत. सर्वच मुलं सेतू कार्यालयात जाऊन त्यांचा वेळ घालवू शकत नाही, त्यामुळे ही अशी एक आम्ही फॅसिलिटी अवेलेबल करून दिली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही आजच म्हणजे आज सकाळी त्यांना दाखले वाटपासाठी आपण तयारी करून घेऊन संध्याकाळी 5 वाजता वनमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब येणार आहेत, त्यांच्या हस्ते आपण दाखले वाटप देखील करणार आहोत. आतापर्यंत आपण 50 नागरिकांना त्यांचं रजिस्ट्रेशन केलं आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित जी आहेत, आपलं कॅम्प संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आहेत, तोपर्यंत जेवढे येतील तेवढ्यांना सामावून घ्यायचा आम्ही प्रयत्न.
यावेळी उपस्थित नागरिकांनी माजी महापौर Sudhakar Sonawane आणि माजी नगरसेविका गौतमी सोनवणे यांचे विशेष आभार मानले. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होत असल्याचे त्यांनी सांगितले.
होती माता बाल संगोपनाचे मध्ये का दाखले फॉर्म निघालेले, ते भरण्यासाठी त्यांना उत्पन्नाचा आणि रहिवासी दाखला खूप म्हणजे कंपल्सरी होता आणि पालक इकडे तिकडे फिरत होते आणि त्यांना खूप खर्च होता. पण इथे गौतमी ताईंनी आणि सरांनी कॅम्प आयोजित केल्यामुळे खूप फायदा झालेला आहे. मी बऱ्याच पालकांना सांगून आलेली आहे आणि त्यांना आनंद पण झाला की आपल्याला बिना शुल्क इथे दाखले काढून मिळणार, म्हणून ते खूप खुश आहेत.
फायदा है अपने को, जो पैसा दे करके बनाना पड़ता था, अभी फ्री में बना के, फ्री में अभी सोनावणे साहब गौतमी मैडम के माध्यम से मिल रहा है फ्री में बना करके, तो अपने को अच्छा है ना, नहीं तो इधर उधर दौड़ना पड़ता है। किसी के पास पैसा है या हम गरीब स्लम एरिया में रहने वाले हैं, बस्ती में किसके पास पैसा है नहीं है, तो हम शुल्क बिना पैसे का मिल रहा है बना करके, तो ये सुविधा वाली बात है और अच्छी बात है। हाँ, कि हम शीला पांडे, हमारे एरिया में इतना अच्छा काम हो रहा है, हाँ, गरीबों का ध्यान रखा जा रहा है, और हमें क्या चाहिए? हमें तो यही चाहिए कि हमें जो भी काम हो हमारा, ये उत्पन्न दाखला हमें लगता है तो हमें पैसे से बनाना पड़ता था, लेकिन कहाँ अभी फ्री में मिल रहा है तो अच्छी बात है। बहुत ही आभार माने, क्योंकि हमारे गरीबों पे जो ध्यान, जो छोटी छोटी बातों का, ये छोटी और बड़ी दोनों बातें हैं, ये छोटा और बड़ा दोनों बात है। गरीबों का ध्यान ऐसे ही रखा जाता है, ऐसे ही गरीबों का ध्यान रखा जाता है कि उनका 1000-500 रुपया बचे। और ये बहुत बड़ा उनका आभार मैं मानती हूँ कि हम लोगों का ध्यान वो ऐसे दे रहे हैं कि हमारा कहीं भी 1000-500 रुपया जैसे हो वैसे नागरिकों का पैसा बचे, वो अपने घर में, अपने बच्चों में, वो अपने खाने पीने में या पढ़ाई शिक्षा में खर्च करें। तो धन्यवाद मैं देती हूँ सुधाकर साहब का और गौतमी मैडम का, रंजना मैडम हमारे वार्ड की नगर सेविका है, उनका मैं धन्यवाद करती हूँ।
नहीं, इससे तो बहुत अच्छा फायदा हो रहा है। इसके लिए दूर दूर भागना पड़ता है, पैसा भी लगता है, समय भी लगता है। हमारे घर के बगल में बन रहा है, ये साहब है और मैडम जी की वजह से बन रहा है हमारे यहाँ। बहुत अच्छा सुविधा है हमारे यहाँ। अरे एकदम पूरे दिल से आभार है, दिल के अनंत गहराइयों से आभार है। इतना अच्छा काम हो रहा है तो कोई आभार मानेगा। बहुत भागना पड़ता है, नहीं बन पाया। दाखला बन जाता तो भी वो लाडली बहना बन जाता, नहीं बन पाया था, भागने के चक्कर नहीं बन पाया, समय नहीं दे पाए। अब घर के बगल में बन रहा है, हो जाएगा सब काम अच्छे से।
शिबिरीच्या माध्यमातून गोरगरीब व गरजूंच्या जीवनात प्रकाश पाडण्यासाठी सोनावणे कुटुंबियांचे योगदान निश्चितच उल्लेखनीय आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.